shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. लोकायुक्त यांच्याकडील तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी 26 डिसेंबर 2023 रोजी दिलेल्या निर्देशानुसार महापालिकेने संयुक्त ओढे नाले पाहणीचा अहवाल सादर केला आहे. यात अहवालातील मुद्दे आणि प्रत्यक्ष नाल्यांची स्थिती यात मोठी विसंगती आहे. त्यामुळे मनपाने आता केवळ कागदी घोडे नाचवण्यापेक्षा पावसाळ्याच्या आधी ओढे नाल्यातील अतिक्रमण काढून ते साफ करून नागरिकांचा धोका दूर करावा अशी जागृत नागरिक कृती मंचाचे अध्यक्ष शशिकांत चंगेडे यांनी केली आहे. नगर शहरातील ओढे नाल्यातील अतिक्रमणाबाबत चंगेडे यांनी जिल्हाधिकारी तसेच लोकायुक्त यांच्याकडे तक्रार केली आहे. या अनुषंगाने लोकायुक्त यांच्यासमोर सुनावणी झाल्यास तसेच जिल्हाधिकारी यांनी वारंवार बैठका घेऊन शहरातील ओढे नाल्यांची तक्रारदारांना समवेत पाहणी करून योग्य ती कारवाई करावी असे आदेश देखील दिले आहेत. अतिक्रमण केलेल्या जागेत अवैधरित्या गॅस रिपेअरिंग सेंटर सुरू असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना डायल 112 नंबरवरून मिळाल्यानंतर त्यांनी सदर गॅस रिपेअरिंग सेंटरवर छापा टाकला. शनिवारी दुपारी 1च्या सुमारास साबेडी उपनगरातील कुष्ठधाम रस्त्यावरील ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार महादेव निमसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संकेत दत्ता शिंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील कचरा संकलनाचा तिढा अजूनही पूर्णपणे सुटलेला नाही. 4 महिन्यांचे सुमारे 5 कोटी रुपयांचे बिल थकल्याने ठेकेदार संस्था श्रीजीने कामं बंद केली आहे. दरम्यान आयुक्त पंकज जावळे यांच्या आश्वासनानंतर ठेकेदार संस्थेने काम सुरू केले आहे, परंतु थकीत बिलाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हजारो शेतकरी, व्यापारी व कामगार वर्गाचे प्रपंच अवलंबून आहे. या बाजारपेठेत चांगल्या पद्धतीने रस्ते उपलब्ध करून व्यापारीकरणाला चालना देण्याचं काम करण्यात आलं आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला विभागात व नेप्ती बाजार समितीमध्ये अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल बाजार समितीमधील व्यापाऱ्यांच्या वतीने आमदार जगताप यांचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. आनंद ऋषी हॉस्पिटल सर्वसामान्य निस्वार्थपणे सेवा देणारे आरोग्य मंदिर ठरले आहे. इतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये खर्चिक आरोग्य सुविधा देणे सर्वसामान्यांना परवडत नाही. हॉस्पिटलने नेहमीच सेवाभाव जपला असून मानवतेच्या या कार्यास रांका परिवाराचे नेहमीच योगदान राहणार असल्याचं प्रतिपादन किरण रांका यांनी केलं आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.